नमस्कार. कवितार्थासाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतो आहे. पहिली कविता आहे मुद्रा. या आभाळावर मुद्रा, या आभाळावर मुद्रा ठसवत आम्ही आलो. या आभाळावर मुद्रा ठसवत आम्ही आलो. चैतन्याची गावे अशी वसवत आम्ही आलो. चैतन्याची गावे अशी वसवत आम्ही आलो. या आभाळावर मुद्रा ठसवत आम्ही आलो. रक्ताचे करून पाणी, रक्ताचे करून पाणी सत्यधर्म आम्ही झालो. रक्ताचे करून पाणी सत्यधर्म आम्ही झालो. आनंदाच्या वर्षेमध्ये अविरत आम्ही न्हालो. आनंदाच्या वर्षेमध्ये अविरत आम्ही न्हालो. विजयी विजयी ऐसे, विजयी विजयी ऐसे पदोपदी आम्ही झालो. विजयी विजयी ऐसे पदोपदी आम्ही झालो. या आभाळावर मुद्रा ठसवत आम्ही आलो. ही कर्मगीता जगुनी, ही कर्मगीता जगुनी मिरवत आम्ही आलो. ही कर्मगीता जगुनी मिरवत आम्ही आलो. फुलबागा मोहरल्या घाम जिरवत आलो. फुलबागा मोहरल्या घाम जिरवत आलो. या आभाळावर मुद्रा ठसवत आम्ही आलो. या आभाळावर मुद्रा ठसवत आम्ही आलो. चैतन्याची गावे ऐशी वसवत आम्ही आलो. या आभाळावर मुद्रा ठसवत आम्ही आलो. दुसरी कविता आहे कृतज्ञ. धिक्कार कुणाचा नाही, धिक्कार कुणाचा नाही, सत्कार कुणाचा नाही. धिक्कार कुणाचा नाही, सत्कार कुणाचा नाही. मी जगलो मनमौजी, मी जगलो मनमौजी, गुलाम कुणाचा नाही, धिक्कार कुणाचा नाही, सत्कार कुणाचा नाही. मागितला चुकूनही दिलासा कुणाचा नाही. मागितला चुकूनही दिलासा कुणाचा नाही. कळले आता इतके भरोसा कुणाचा नाही. कळले आता इतके भरोसा कुणाचा नाही. धिक्कार कुणाचा नाही, सत्कार कुणाचा नाही. मी जगलो मनमौजी, गुलाम कुणाचा नाही. आतला प्रकाश माझ्या, आतला प्रकाश माझ्या बटीक कुणाचा नाही. आतला प्रकाश माझ्या बटीक कुणाचा नाही. पाढा तक्रारींचा असा वाचला कुणाचा नाही. पाढा तक्रारींचा असा वाचला कुणाचा नाही. जपलेली कृतज्ञता, जपलेली कृतज्ञता कृतज्ञ कुणाचा नाही. जपलेली कृतज्ञता कृतज्ञ कुणाचा नाही. धिक्कार कुणाचा नाही, सत्कार कुणाचा नाही. मी जगलो मनमौजी, गुलाम कुणाचा नाही. धिक्कार कुणाचा नाही, सत्कार कुणाचा नाही. तिसरी कविता आहे सशक्त.
मी असा हा व्यक्त झालो, मी असा हा व्यक्त झालो, जरी हा परित्यक्त झालो. मी असा हा व्यक्त झालो, जरी हा परित्यक्त झालो, सद्गुणांशी अखंड मी हर्षाने संयुक्त झालो. सद्गुणांशी अखंड मी हर्षाने संयुक्त झालो. मी असा व्यक्त झालो, जरी हा परित्यक्त झालो. जाणीवेने वेदनांचा, जाणीवेने वेदनांचा आज असा भक्त झालो. मी असा व्यक्त झालो, जरी हा परित्यक्त झालो. वाहणाऱ्या या नसांचे, वाहणाऱ्या या नसांचे लाले लाल रक्त झालो. मी असा हा व्यक्त झालो, जरी हा परित्यक्त झालो. गाडून मी स्वतःला आहे, गाडून मी स्वतःला आहे, असा हा सशक्त झालो. गाडून मी स्वतःला आहे, असा हा सशक्त झालो. मी असा हा व्यक्त झालो, जरी हा परित्यक्त झालो, सद्गुणांशी अखंड मी हर्षाने संयुक्त झालो. मी असा हा व्यक्त झालो, जरी हा परित्यक्त झालो. चौथी कविता आहे श्वास. जगणे न फक्त भास, जगणे न फक्त भास, अभिमंत्रित हा श्वास. जगणे न फक्त भास, अभिमंत्रित हा श्वास, मांडली न चुकूनही माझी देखणी आरास. मांडली न चुकूनही माझी देखणी आरास. जगणे न फक्त भास, अभिमंत्रित हा श्वास. नाही रचली स्वतःच्या, नाही रचली स्वतःच्या स्तुतिसुमनांची रास, धाव धावलो सदैव श्वास प्रसन्न सुवास. धाव धावलो सदैव श्वास प्रसन्न सुवास. जगणे न फक्त भास, अभिमंत्रित हा श्वास. निरंतर पापण्यात मूर्त जागृतीची आस, निरंतर पापण्यात मूर्त जागृतीची आस, सिद्ध केला मी सुखाचा नाही असे फक्त भास. सिद्ध केला मी सुखाचा नाही असे फक्त भास. जगणे न फक्त भास, अभिमंत्रित हा श्वास. नाही मानले जगणे, नाही मानले जगणे कधी किंचितही त्रास, माझ्यासाठी फुलवतो निरंतर मधुमास. माझ्यासाठी फुलवतो निरंतर मधुमास. जगणे न फक्त भास, अभिमंत्रित हा श्वास. जिंकण्याचीच असोशी, जिंकण्याचीच असोशी, आता तेवढाच ध्यास. जिंकण्याचीच असोशी, आता तेवढाच ध्यास. क्षुधितांच्या ओठांआत, क्षुधितांच्या ओठांआत जाओ आनंदाचे घास. क्षुधितांच्या ओठांआत जाओ आनंदाचे घास. जगणे न फक्त भास, अभिमंत्रित हा श्वास. मांडली न चुकूनही माझी देखणी आरास. जगणे न फक्त भास, अभिमंत्रित हा श्वास.
पाचवी कविता आहे आम्ही. कुठे तुमचे तराजू, कुठे तुमचे तराजू झुकणारे एका बाजू, कुठे तुमचे तराजू झुकणारे एका बाजू. मी असा समतोलसा, मी असा समतोलसा राखतो हा सत्य बाजू, मी असा समतोलसा राखतो हा सत्य बाजू. कुठे तुमचे तराजू झुकणारे एका बाजू. तुमची विचित्र नीती, तुमची विचित्र नीती कुठेही कसेही गाजू, तुमची विचित्र नीती कुठेही कसेही गाजू. पण आम्ही सिद्ध आता त्या सर्वांना पाणी पाजू, पण आम्ही सिद्ध आता त्या सर्वांना पाणी पाजू. कुठे तुमचे तराजू झुकणारे एका बाजू. मी असा समतोलसा राखतो हा सत्य बाजू. बळावर आमुचे हे, बळावर आमुचे हे वाजवू आणिक वाजू, बळावर आमुचे हे वाजवू आणिक वाजू. आमुच्याच कर्तृत्वाने त्रिखंडात आम्ही साजू, आमुच्याच कर्तृत्वाने त्रिखंडात आम्ही साजू. कुठे तुमचे तराजू झुकणारे एका बाजू, कुठे तुमचे तराजू झुकणारे एका बाजू. मी असा समतोलसा राखतो हा सत्य बाजू, मी असा समतोलसा राखतो हा सत्य बाजू. कुठे तुमचे तराजू झुकणारे एका बाजू. नमस्कार, धन्यवाद.